नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील 10 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा: 9822639917 अथवा 9552596778. परमेश्वरावरील विश्वास हा मनुष्यमात्राच्या जीवनातील एक महत्त्वाचा असा अविभाज्य घटक आहे. सर्वसाधारणपणे अगदी प्रारंभीच्या काळात ज्या गोष्टीची माणसाला धोकादायक संबंधानं भीती वाटली, त्या दृष्टीनं म्हणजे वस्तू, जीवजंतू, ग्रहगोल किंवा कुणी महापुरुष अशांना देव मानून त्यांची उपासना, पूजा अर्चा माणसाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे उदयास येऊन ती प्रथाधीन झाली. परंतु या सर्वांचा निर्माणकर्ता जो कोणी परमेश्वर, तो बाजूलाच राहिला गेला असं होत नाही का? यावरून लक्षात घेण्यासारखं हेच की परमेश्वरानंच दिलेल्या ज्ञान बुद्धिमत्तेच्या जोरावर माणसानं कितीही प्रगती केली असली तरी या सर्व चराचराचा निर्माणकर्ता जो परमेश्वर म्हटलेला देव, तो किती महान असावा. त्याची महानता सांगायची झाली तर तो केवळ शब्द बोलला आणि आकाश व पृथ्वी निर्माण झाली. तो शब्द बोलला आणि प्रकाश झाला. तो शब्द बोलला आणि प्रकाश व अंधकार वेगळे झाले. तो शब्द बोलला आणि पृथ्वीवरील जलसंचय आणि कोरडी भूमी अलग झाली. त्याच्या शब्दानं आकाश मंडळातील प्रकाश ज्योतींनी चिन्हे, ऋतू, दिवस वर्षाचं चक्र निश्चित केलं. नंतर केवळ त्याच्याच शब्दानं सर्व प्रकारची वनस्पती, जीवजंतू, प्राणी निर्माण झाले. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्याच प्रतिरूपाचा, त्याच्याशी सदृश्य असा मातीचा मानव प्राणी त्यानं स्वतःचा श्वास म्हणजे आत्मा फुंकून जिवंत असा केला, जो सर्व पृथ्वीतलावर श्रेष्ठ म्हणून सत्ता चालवेल. त्या महान परमेश्वराची इच्छा एवढीच आहे की माणसानं पावित्र्यानं जीवन जगून त्याच्या पवित्र श्वासाचं म्हणजेच आत्म्याचं जतन करावं, परमेश्वराच्या दिव्य सानिध्याचा अनुभव घ्यावा. आणि इथेच मानव कमी पडला त्याच्या आज्ञाभंगामुळे, पापामुळे तो परमेश्वरापासून दूर गेला. पुन्हा त्याच महान परमेश्वरानं आपल्या एकुलत्या एक पुत्राला येशू ख्रिस्ताला पाठवलं, ज्यानं मानवजातीचं पाप स्वबलिदानानं हरण केलं आणि शाश्वत जीवनाचा मार्ग सिद्ध केला.
त्या प्रभू येशूवर विश्वास ठेवावा आणि परमेश्वराची उपासना करावी, त्याचा जय जयकार करावा, एवढं सुद्धा आम्हाला जमू नये. चिकित्सक, विचारवंत आणि कर्मठ अशा अनेकातल्या एका नारायण वामन टिळक नावाच्या कवीला अनेक सिद्धांतांचा अभ्यासयुक्त विचार आणि आलेल्या प्रचितीतून विश्वासपूर्ण आत्मिकतेनं जे स्फुरलं ते त्यांनी काव्यरूपात मांडलं. ते म्हणतात, या हो या जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा, ख्रिस्ताचा त्या जगदुद्धाराचा, माझ्या येशूचा. उपासना संगीत गीत क्रमांक 781 वरील हे भक्तिगीत ऐकूयात वाई येथील सिबले मेमोरियल चर्च मंडळीतील हौशी गानवृंदाच्या आवाजात.
माझ्या ख्रिस्ताचा, माझ्या ख्रिस्ताचा, माझ्या ख्रिस्ताचा.